माधव निर्मळांच्या पाठीशी ध राहिल्यामुळेच माधव निर्मळांचा झाला पराभव. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. माजलगाव मतदारसंघामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढत आपल्याला पाहण्यास मिळाली होती. ह्या लढतीमध्ये ओबीसी नेते म्हणून महादेव निर्मळ हे आघाडीवर असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत होते, परंतु दोन ओबीसी नेते हे माजलगाव मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये उतरल्यामुळे ह्या मताचं विभाजन झाल्यामुळे कुठंतरी आता हे दोन्ही नेते आपल्याला या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या पिछाडीवर पडताना पाहण्यास मिळालेले आहे. परंतु महादेव निर्मळ यांच्या पाठीशी ध म्हणजे धनगर समाज भक्कमपणे राहिल्यामुळे जवळपास महादेव निर्मळ यांना 34,767 मते पडलेली आहे. परंतु महादेव निर्मळांच्या पारड्यामध्ये व म्हणजे वंजारी मते न पडल्यामुळे ही मते बाबरी मुंडे यांच्या पारड्यात पडली असून बाबरी मुंडेंनी जवळपास 18,059 मते खाल्लेली आहे. माजलगाव मतदारसंघाचा आमदार हा 60 ते 65 हजार मताच्या पारड्यामध्येच झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. कुठंतरी महादेव फॅक्टरची एकत्रितरित्या जर बेरीज जर जुळून आली असती तर नक्कीच महादेव निर्मळ यांचा विजय झाला असता असं देखील बोललं जात आहे. परंतु महादेव निर्मळांच्या पाठीशी ध म्हणजे धनगर समाजाचं राहिल्याचे आपल्याला ह्या निवडणुकीत पाहण्यास मिळाले आहे. तर व म्हणजे वंजारी समाज हा बाबरी मुंडे यांच्या पाठीशी गेल्याचा देखील एकंदरीत चित्र आपल्याला हे स्पष्ट झालेलं आहे. तर महा म्हणजे माळी समाज हा प्रकाश सोळंके यांच्या बाजूने उभा राहिल्यामुळे प्रकाश सोळंके यांचा विजय झाल्याचे देखील बोललं जात आहे. ह्या निवडणुकीमध्ये महादेव फॅक्टर हा एकंदरीत एक साईडनी जर चालला असता तर महादेव निर्मळ यांचा विजय नक्कीच झाला असता असं देखील ह्या माजलगाव मतदारसंघामध्ये बोललं जात आहे. खरंच महादेव निर्मळ यांचा पराभव कुणामुळे झालेला आहे ह्याविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.